हा रोग काय आहे मित्रांनो, हा तुम्हाला माहीत आहे का की याला बुरशी लागलेली आहे? मला आता असं वाटते की बुरशी लागलेली आहे या झाडाला, कारण की हे झाड बघा त्याच्या बाजूचं हिरवगार आहे आणि त्याच्या समोरचे पण झाडं हिरवेगार आहे. हे बघा, हे हे अन्नाचे झाड आहे, अन्नामध्ये खाडा पडलेला आहे. हे पाहू शकता, त्या शेजारीच पण चांगले झाड आहे. हे बघा, पावसामुळे त्याची क्वालिटी बघा कशी सुधारलेली आहे. हे बघा, क्वालिटी पाहून घेऊ शकता तुम्ही कशी आहे, जबरदस्त आहे ना. वातावरण पण बघा त्या लायकच झालेलं आहे. धन्यवाद भावांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.